माझ्याकडे ना एक सांगण्यासारखी एक गोष्ट आहे. मी चाललेलो आहे टूरवरती आणि टूर जेव्हा आमची सुरू झाली तेव्हा त्या आग आगगाडीच्या डब्यात ना एका बाईक हार्ट अटॅक येलो. आणि हार्ट अटॅक जेव्हा येताना तेव्हा जसं तुमच्याकडे पिक्चरमध्ये दाखवतात हृदयात झाला हा हा असा काहीही होत नाही, काहीही होत नाही. चेहरो काळो पडता त्याचो आणि त्याका घाम येता जोरदार आणि त्याचो श्वास मोठो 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 सुरुवात जाता. ॲक्युप्रेशर याची सॉरी ॲक्युप्रेशर नाही, हार्ट अटॅकची ही सुरुवात असते. आणि ती झाल्याबरोबर माझ्या लक्षात आलं की आता ह्या बाईक अटॅक येतात. मग त्या बाईचो हाताचो आणि हृदयाचो पॉईंट हैसरलो ह्यो मी दाबले, त्याबरोबर तो दुखलो आणि मग हळूहळू हळूहळू त्या बाईचो श्वास सैल झालो आणि मग ती बाई तिचो चेहरो उजाळलो आणि मग ती बाई शांत झाली, मग ती नॉर्मल झाली. आणि मी आपलं माझा जीव भांड्यात पडलो की आता माझा बरा बाबा बाई ठीक आहे. मग तिका आयुर्वेदिक एक औषधाचं असता हृदयामृत वटी म्हणून, त्या औषध तिका मी चालू केलं. रोज माझ्याकडे घेतलाच होता आणि ती गोळी दिल्याबरोबर दहा दिवस पुढे त्या बाईक काहीही प्रॉब्लेम झाला नाही. अटॅक इलेलो असताना तो ह्या झालो म्हणजे परतवता येईल आमका. फक्त प्रॉब्लेम असा की अशा पद्धतीने प्रवास करताना बऱ्याच लोकांका अटॅक येतो, म्हणून ॲक्युप्रेशर सगळ्यांनी शिकायचं. अचानक जर काय झाला, तुमच्याकडे कुठलाही अवेलेबल काय मेडिकल तुमच्याकडे काय अवेलेबलच काय नाही, कुठलाही उपचार तुमच्यावर करू होऊ शकत नाही, अशा वेळात तुमचं स्वतःचा उपचार तुम्ही स्वतःवर करू शकता. जर तुमका ॲक्युप्रेशर माहिती असेल तुम्ही नंतर मग मेडिकलच्या तुमच्या कुठल्याही वाटेल त्या तुमच्या केंद्रात जावा, ॲलोपॅथीत जावा, होमिओपॅथीत जावा, आयुर्वेदात जावा, कशामध्येही जावा, पण अगोदर सुरुवातीक ॲक्युप्रेशर करा. आणि बेसिक अगदी सोप्या, काही करूचा लागत नाही, तुमका कसलाही साधन लागत नाही. तर तुमचा हात जो आहे ना ह्यो <clears throat> इथपासून खाली हे सगळं पॉईंट दाबून काढायचं, इथपासून खाली, आणि जो पॉईंट दुखता तोच दाबायचो, बरोबर. आणि जर आपणाक नाही जम समजला तर दुसऱ्या आपल्या कोण आपल्याकडे जोडीदार असतात, आता तुझ्याकडे भाऊ असतात तर भावाक सांगायचं जरा असं माझा पॉईंट दाब. समजला. ज्या वेळात तुम्ही असं पॉईंट दाबतला तर आपोआप एका ठिकाणी तो पॉईंट दुखतलो म्हणजे दुखतलो, आणि तो पॉईंट दुखलो की तो दाबना सोडून सोडायचा नाही, पण प्रेमान दाबायचा, जोराजोरात नाही. जोरात दाबला म्हणजे लवकर गुण येतो असं बिलकुल नाही, उलट हळू दाबलात तर तुमका गुण चांगलो येतो. एक साधारणतः एक दोन मिनिटं किंवा तीन मिनिटाचा पॉईंट दाबलात म्हणजे एकशे वीस ते एकशे किती होतं ते एकशे वीस म्हणजे सहा सहा दोना एकशे वीस, सात एक अठरा, एकशे ऐंशी. एकशे ऐंशी वेळा जर तुम्ही दाबलात पॉईंट दाबत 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 असा, तर तुमच्या पद्धतीने ह्यो जो पॉईंट होता आपोआप शांत होता. जसं मगाशी तुझं पॉईंट दाबल्यानंतर त्या दुखा होता पहिल्यांदा, नंतर तो शांत झाला. शांत झाल्याच्या नंतर मग तुम्ही सोडू शकता. समजलं? ह्या रोज तुम्ही करा केलात ना सगळ्यांनी, तर तुमचो तुमका कसले आजार तुमका येणारच नाही. तुमका अशी आणि झोप अशी येताना ॲक्युप्रेशरमुळे तुम्ही बोलू शकत नाही. त्याच्यावर झोपेचा पॉईंट लिव्हरचा पॉईंट, झोपेचा पॉईंट तो दाबला तर तुमका जोरदार झोप येते. असा बस. हे आता मला काय कळणार नाही, पण आता हातावर कळत आहे.
<laughs>
त्यामुळे खूप दुखतात,
हम्म.
ठणकतात. आता बघा इकडे बघा हा, जसे हातावर पॉईंट असतात ना तसे कानावर सुद्धा पॉईंट असतात. आता हे कानावरचं पॉईंट बघा, चेहऱ्यावर बघा काय होतात, दुखतात. त्या बघ, हे इयर ॲक्युप्रेशर, हात कानावरचे पॉईंट, हे सगळ्यात सोपे पॉईंट दाबून हातावरच्या पेक्षा, पण सगळ्यात जास्त दुखतो. तरी कालच्या इतक्या नाही, काल जास्त दुखलं ना.
हम्म.
हे असे पॉईंट दाबून दाबून पेशंट बरं होतं. पण त्याका दहा दिवसाचा कोर्स करूचो लागतं, त्याशिवाय लवकर त्यांका म्हणजे पूर्ण गुण येत नाही. पहिल्या तीन दिवसात काही लोकांका लवकर गुण येतात, काही लोकांका उशिरा गुण येतात. तीन दिवस, सात दिवस आणि दहा दिवस असे तीन टप्पे पडतात. जसं आजार छोटा असलो तर लवकर, मध्यम असलो तर सात दिवस, नाही तर जास्त असलो तर मग दहा दिवस. या तीन दिवसामध्ये तुमका तीन टप्प्यामध्ये तुमका अं, गुण येतात. फक्त पहिल्या वेळात पहिले तीन दिवस अत्यंत भयानक वेदना होतात, ते सहन होता होत नाही, पण ते जरा तेवढं त्याने सहन करूचे लागतात. सहन केल्याशिवाय गत्यंतर नसतात. आता सुद्धा ह्या ताईची अवस्था अशी आहे की त्याका खूप दुखता काढून टाकल्यासारख्या, पण ते नाही जा.
पैसे दुखतंय
हम्म.
असा असे हे पॉईंट दाबण्याचो आमचो कार्यक्रम असता. ॲक्युप्रेशर आम्ही हा असा करतो आणि ॲक्युप्रेशर केल्यामुळे आमका खूप फायदो झालेलो आहे. आमची स्वतःची परिस्थिती चांगली, म्हणजे आरोग्य आमचा चांगला झाला आणि लोकांचा बरा झाला आणि आमका जे आशीर्वाद मिळाले लोकांचे, आम्ही त्याबद्दल परमेश्वराचे अत्यंत आभारी आहोत. कारण जर आमका ह्या परमेश्वरान दाखवल्या नसता तर आम्ही जगलो नसतो आणि आमच्या घरातल्यांका आमका बरा बरा करता येईल नसता, बाहेरच्यांका कोणाक बरा करता येईल नसता. खूप पेशंट आम्ही ह्या पद्धतीने बरे केलेले आहेत. हा इथला पॉईंट, हा भुकेचा पॉईंट, हा दाबला
दुखतो.
हे दुखणार इकडे, मग इकडे हा पेशंट बरा होणार.